अध्याय एकविसावा कथा सा गोरक्षनाथा समोह मैनाकिनीचे सर्व प्रयत्न निष्फळ मचिंद्रनाथाने गोरक्षास तेथे राहून घेतल्यावर त्याचे मन रमून त्याने इथे राहावे म्हणून मैनाकिनीने अनेक प्रयत्न केले ती तर आपल्या पुत्राहून त्याच्यावर विशेष प्रेम ठेवू लागली तिने त्याच्या खाण्यापिण्याची निजण्या बसण्याची वेळच्या वेळेस योग्य तरतूद ठेवली व त्यास कपडा लत्ता व दागदागिना हवा तसा उंची वापरावयास देऊ लागली गोरक्षनाथास अशी सर्व सुखे मिळत असताही त्यास ते गोड लागेना तो नित्य मच्छिंद्रनाथास म्हणे की तिन्ही लोकात आपण मान्य अशी आपली योग्यता असता ह्या विषय सुखाच्या खाड्यात खाड्यात का पडत आहात तशात तुम्ही मूळचे कोण आहात आता कार्य कोणते करीत आहात व अवतार घेऊन कोणते कर्म करावायचे आहे याचा थोडासा विचार केला पाहिजे यास्तव सर्व संघ परित्याग करून या काळजीतून मोकळे व्हावे अशा प्रकारे गोरक्षाने मच्छिंद्रनाथ गुरुस बरेच वेळा सांगितले त्यास विरक्तता उत्पन्न झाली मग माया पाशात गुंतून न राहता आपल्या मुलुखास जाण्याबद्दल त्याने गोरक्षास वचन दिले तेव्हा त्यास आनंद झाला पुढे गोरक्षा समागमे गेल्या वाचून आता मला सुटका नाही असा आपला विचार मच्छिंद्रनाथाने कळविला पण तुला सोडून जाण्यास हिंमत असेही सुचविले तेव्हा ती म्हणाली तुम्ही जर गेला नाही तर तो तुम्हाला कसा ने ते ऐकून आपण त्यास दिलेले वचन आणि गोरक्षाबरोबर झालेले भाषण त्याने ते तिला कळविले आणि म्हटले त्याच्याबरोबर गेल्या वाचून सुटका नाही व तुझा मोहपाश मला जाऊ देत नाही अशा दुहेरी संकटात मी सापडलो आहे आता ह्यास एकच उपाय दिसतो तो हा की तू त्यास आपल्या कुशलतेने मोहून टाक हे ऐकून ती म्हणाली मी पूर्वीच उपाय करून पाहिली त्यात कोणतीही कसर ठेवली नाही परंतु व्यर्थ माझ्या बोधाने व करामतीने काही एक निष्पन्न झाले नाही असे तिचे निराशेचे भाषण ऐकूनही आणखी एकदा प्रयत्न करून पहावयासाठी मच्छिंद्रनाथाने तिला सुचविले एके दिवशी गोरक्षनाथाने पद्मिनीपाशी गोष्ट काढली की आज मी मच्छिंद्रनाथास घेऊन तीर्थयात्रेत जातो तेव्हा त्याने त्यास बोध केला की बाळा मी तुला माझा वडील मुलगा म्हणून समजते भावाचे तुला पाठबळ आहेच आता आम्ही अन्न वस्त्र घेऊन स्वस्त बसून राहणार गोरक्षनाथाला दया यावी म्हणून ती दीनमुद्रेने असे बोलत असताही त्याच्या मनात दया उत्पन्न झाली नाही उलट तिला त्याने त्यावेळी स्पष्ट सांगितले की आम्हा द्रेलोक्याच्या राज्याची पर्वा नाही मग तुझ्या या स्त्री राज्याचा हिशोब काय ते तुझे खुशाल भोग अभियोगी आम्हास या भूषणामध्ये थोडेसे महत्व वाटत नाही यास्तव आम्ही तीर्थाटनात जातो तेथे सुकृत क्रिया आचरण करून सुखसंपत्ती भोगू असे म्हणून तिच्यापाशी जाण्याकरिता आज्ञा मागू लागला तिने त्यास पुष्कळ समजावून सांगितले परंतु तो ऐकते शेवटी एक वर्षभर तरी राहावे म्हणून तिने अतिशय आग्रह केला असता तो तिला म्हणाला मला येथे येऊन सहा महिने झाले यास्तव आता मी येथे जास्त राहणार नाही तेव्हा पद्मिनी आणखी सहा महिने राहण्यासाठी आग्रह करू लागली व आता थोड्यासाठी उतावळी करू नकोस मग मी मोठ्या आनंदाने मच्छिंद्रनाथास तीर्थयात्रा करावयाची आज्ञा देईन अशा प्रकारच्या भाषणाने ती त्याची पायधरणी करू लागली तिने इतकी गळ घातल्यामुळे त्याच्याने तिचे मरणे अमान्य करवेना त्याने तिला सांगितले की तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी आणखी सहा महिने तुझ्याकरिता राहतो पण त्या मुदतीनंतर तरी आम्हाला जाण्याची तू कधी परवानगी देणार तो दिवस आज नक्की मला कळव म्हणजे ठीक मग चैत्र शुद्ध भोजन झाल्यानंतर मी तुमची परवानगी तुमची रवानगी करून देईल म्हणून तिने गोरक्षण कबूल केले ते सहा महिने हा हा म्हणता निघून जातील असे मनात आणून तो तेथे स्वस्त राहिला या गोष्टी काही दिवस लोटल्यानंतर एके दिवशी मैनाकिनीने गोरक्षनाथाच हाक मारून जवळ बसविले तोंडावरून हात फिरविला आणि म्हटले एकदाचे लग्न करून द्यावे असे आहे मग त्या त्या तुझ्या माझ्या सुनेबरोबर हसून खेळून माझी कालक्रमना तरी होईल जी फारच स्वरूपवता स्त्री असेल तिच्याशी मी तुझा विवाह करेन लग्न समारंभ ही तुझ्या खुशीप्रमाणे मोठ्या डाम डोला तुम्ही तीर्थयात्रा करून लवकरच परत या फार दिवस राहू नका येथे आल्यावर एते आल्यावर सर्व राज्यकारभार तू आपल्या ताब्यात घे बाळा इतकी तू माझी हौस पुरवशील म्हणजे झाले असे बोलून त्याने मोहजालात गुंतावे म्हणून ती पुष्कळ प्रकारच्या युक्त्या योजून पाहत होती परंतु तिच्या भाषणापासून बिलकुल फायदा झाला नाही त्याने तिला निक्षून सांगितले की मला कर्णमुद्रिका या दोन बायका आहेत आणखी तिसरी करण्याची माझी इच्छा नाही व आता लग्न करणे मला शोभतही नाही असा जेव्हा त्याने तिला खडखडी जवाब दिला तेव्हा ती निराश होऊन स्वस्त बसून राहिली नंतर एके दिवशी गोरक्षनाथास मोहविण्यासाठी पद्मिनीने एक सुंदर स्त्री खेळण्याच्या मिशाने रात्रीच त्याच्याकडे पाठविली तिने सोमट्याचा पट बरोबर घेतला होता खोलीत जाऊन त्यास तुमच्या समागमे आज दोन सोमट्याचे डाव खेळावे असे माझ्या मनात आले आहे हे ऐकून तोही तिच्या हेतू उरविण्यास तीच बरोबर खेळावयास बसला त्यावेळी तिने नेत्र कटाक्षांनी पुष्कळ बाण मारून त्यास विंधून टाकण्याविषयी प्रयत्न केले पण तो तिच्या नेत्रकटाक्षास तिच्या भाषणास व हावभावास काही एक शेवटी तिने आपल्या मांड्या उघड्या ठेवून गुह्य भागही त्याच्या नजरेस इतक्या निर्लज्जपणाने ती त्याशी वागत असताही त्याच्या मनात मुळीच कामवासना उत्पन्न होईना असे पाहून ती अखेरीस खिन्न झाली व रात्री राणीस सर्व वृत्तांत सांगून विनमुख होऊन परत घरी गेली सारांश मैनाकिनीने गोरक्षनाथास राहाविण्याकरिता केलेले सर्व प्रयत्न फुकट गेले पुढे पुढे मच्छिंद्रनाथाचा वियोग होणार म्हणून मैनाकिनी मीरनाथास धरून रडत बसू लागली त्यावेळी दुसऱ्या स्त्रिया तिची वारंवार समजूत करीत व गोरक्षनाथास आपण वश करू असा तिला धीर देत तरी त्यांच्या बोलण्यावर तिचा विश्वास बसेना अशा रीतीने ती चिंतेमध्ये दिवस काढीत असता पूर्वी ठरलेला वर्ष प्रतिपदेचा दिवस येऊन ठेवला त्या दिवशी जिकडे तिकडे लोक आनंदात मोजा मारण्यात गुंतवायचे परंतु त्या दिवशी सर्व नगरी हळ हळू लागली इकडे गोरक्षनाथ शिंगी फावडी इत्यादी घेऊन मच्छिंद्रनाथास बोलावू लागला तो त्याच्या पाया पडून निघण्यासाठी उतावळी करू लागला तेव्हा तर मैनाकीनी मोठमोठ्याने रडू लागली तिने म्हटले की बाळा तुम्ही दोघेही जेऊन जा उपाशी जाऊ नका मग स्वयंपाक झाल्यावर गुरु शिष्यांनी एके पंक्तीस भोजन केले नंतर तिलोत्तमा राणीने मच्छिंद्रनाथाजवळ गोष्ट काढली की तुम्ही तर आता जावयास निघालात तरी घेऊन जाण्याचा विचार आहे की नाही हे मला सांगावे ते ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले की त्याच्याविषयी जसे तुझ्या विचार असेल तसे आम्ही करू त्याच्याबद्दल तुझे मन आम्ही दुखविणार नाही तेव्हा ती म्हणाली तुम्ही मीरनाथास आपल्या समागमी घेऊन जावे आजपर्यंत तुम्ही येथे होता म्हणून मारुतीच्या भुभुकारापासून त्याचे संरक्षण झाले तुम्ही गेल्यानंतर त्याचे येथे रक्षण करणारा कोण आहे दुसरी एक अशी गोष्ट आहे की मला उपरिक्ष वस्तूचा म्हणजे तुमच्या पित्याचा शाप आहे त्याच्या शापास्तव मी द्वीप सोडून येथे आले आहे शापाची मुदतही भरत आली आहे यास्तव तुम्ही जाताच उशा फळ मला प्राप्त होईल व तो येऊन मला येथून घेऊन जाईल मग मीननाथाचे येथे संरक्षण करेल कोण जर त्या स्वर्गास घेऊन जावे तर मनुष्य देह तेथे जात नाही अशा सर्व अडचणी लक्षात आणून माझे मत असे आहे की मीननाथास तुम्ही आपल्या बरोबर घेऊन जावे मग तिच्या मर्जीनुरूप रूप मीननाथास घेऊन जाण्याचा विचार ठरला मग भोजन झाल्यानंतर गोरक्षनाथाने निघण्याची घाई मांडली मीरनाथाकडे पाहून मुखातून शब्द झाला तिला गहीवरून येऊन ती एकसारखी रडत होती तेव्हा तेथील गोरक्षनाथासून टाकले त्याने जाऊ नये म्हणून त्या राजवैभवाचे वर्णन करू लागले निराळ्या दागदागिन्यांचा व कपड्या लत्यांचा त्याच्या पुढे ढीग करून रत्नखचित अलंकार भरझरीचे शेले दुपेटे त्यांनी त्याच्या पुढे आणून ठेवली तसेच आम्ही अवघ्या जणी तुझ्या बटीक हो तुझ्या मर्जीप्रमाणे नटून शृंगारून तुझ्या तुला यथेच रती सुख देव असा पुष्कळ प्रकारांनी त्यांनी त्याला मोहविण्याचा प्रयत्न केला पण गोरक्षरात त्या सर्वांचा अधिकार करून म्हणाला आम्हाला सुखसंपत्तीशी काय करावायचे आहे जमिनीचे अंतरून आम्हास फार सुखदायक होते अशा प्रकारे बोलून तो लागलास निघाला जाताना त्याने मैनाकिनीस के नमस्कार केला मीरनाथास खांद्यावर घेतले व मच्छिंद्रनाथास बरोबर घेऊन तो गावाबाहेर ते निघण्यापूर्वी गोरक्षनाथाच्या नकळत आपल्या भांडारातील सोन्याची एक वीट मैनाकिनीने मच्छिंद्रनाथास दिली होती ती ते त्याने त्यास ते न कळू देता झोळी ठेवली वेशीपर्यंत मंडळी त्यास पोचवयास गेली होती तेथे ते मैनाकिनी मच्छिंद्रनाथाच्या पाया पडली

शोक करू लागले तो शोक उपरिक्षु वसुने आकाशातून ऐकताच विमान घेऊन तो तिच्या जवळ आला व तिला तिच्या घरी घेऊन गेला तो म्हणाला तुला वेळ तर लागले नाही ना तू हे मानिले आहेस का तू स्वर्गातील राहणारी असून शाप मिळाल्यामुळे येथे आलीस आता शाप मोचन होऊन तू सुखी होणार असे बोलून त्याने तिच्या अंगावर हात फिरून तिला पोटाशी धरिले व तिचे डोळे पुसून तिला घरी नेण्यानंतर ಯುಕ್ತಿ ಪ್ರಯುಕ್ತಿನೆ ಬೋಧ